अहिल्यानगर पोलिसांची मोठी कामगिरी, 933 किलो गांजाचा कायदेशीर नाश, SP Somnath घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यात पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम राबवत मोठी कामगिरी केली आहे. या मोहिमेअंतर्गत 933 किलो 570 ग्रॅम वजनाचा गांजा आणि गांजाची झाडे अशा जप्त मुद्देमालाचा कायदेशीररित्या नाश करण्यात आला आहे. ही कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अंमली पदार्थ नाश प्रक्रिया समितीच्या अध्यक्षपदी SP घारगे, सदस्य म्हणून अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपअधीक्षक जगदीश भांबळ कार्यरत होते. नोडल अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी ही मोहीम प्रभावीपणे पार पडली. ही कारवाई जामखेड, राहुरी, श्रीरामपूर, शेवगाव, कोपरगाव, पारनेर, श्रीगोंदा, राहता, तोफखाना व भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यातील एकूण 20 प्रकरणामधील जप्त अंमली पदार्थावर करण्यात आली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी घेऊन महाराष्ट्र एन्व्हिरो पॉवर लिमिटेड, रांजणगाव येथे संपूर्ण कायदेशीर प्रक्रियेनंतर हा गांजा नाश करण्यात आला. या मोहिमेमुळे जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी कारवाईला नवे बळ मिळाले असून पोलीस दलाच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.